छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक हे दोन हजार सोळाला त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते त्याचं जलपूजन झालं होतं. माझा सरकारला हाच प्रश्न आहे, तुम्ही घाई गडबडीने Mumbai ची महानगरपालिका समोर लक्षात ठेवून तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना बोलवलं, पण आज आठ वर्ष होऊन गेले, त्या स्मारकाची स्टेटस काय आम्हाला माहित नाहीये आणि म्हणून ती शोध मोहीम करण्यासाठी आपण सगळे निघालो. आपल्याला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाच्या प्रतीक्षेत असलेल्या Maharashtra साठी एक महत्त्वपूर्ण घटना घडलेली आहे. माजी खासदार SambhajiRaje छत्रपती यांनी अरबी समुद्रातील शिवस्मारकाच्या कामाची पाहणी केली आहे आणि त्यांच्या निरीक्षणानंतर माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. दोन हजार सोळा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवस्मारकाचं भूमिपूजन झालं होतं, पण आज सात वर्षानंतरही शिवस्मारकाच्या कामाची परिस्थिती काय आहे याचा आढावा घेण्यासाठी SambhajiRaje छत्रपती यांनी स्वतः अरबी समुद्रात जाऊन पाहणी केली. SambhajiRaje छत्रपती यांनी सांगितलं की मी दुर्बिणीमधून स्मारक पाहत होतो, पण ते कुठेच दिसलं नाही. ShivSmarak उभारणीच्या खडकावर जाण्यास प्रशासनाने परवानगी दिली नसल्याने त्यांनी फक्त दुरूनच पाहिलं. दोन हजार सोळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जलपूजन केलं होतं, परंतु स्मारकाचं काम अद्याप कुठेही सुरू झालेलं नाही. मी स्वतः पाहिलं, पण काहीही दिसलं नाही. निवडणुकीच्या आधी महाराजांचं नाव घेऊन फक्त मतं मागणं हे मी होऊ देणार नाही. SambhajiRaje छत्रपती यांनी हे देखील स्पष्ट केलं की शिवस्मारकाच्या प्रकल्पावर वेळोवेळी घोषणा करण्यात आल्या, परंतु प्रत्यक्ष काम काहीच सुरू झालेलं नाही. त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह इतर नेत्यांनाही प्रश्न विचारला की जलपूजन झालं असतानाही काम का थांबलं? SambhajiRaje यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेल्या पत्राचा उल्लेख करून सांगितलं की पुतळा उभारण्यासाठी कोणतीही अडचण नाही, परंतु त्यासाठी योग्य प्रक्रियेचा अवलंब आवश्यक आहे. त्यांनी शिवस्मारकाच्या कामावर ऑडिट करण्याचीही मागणी केली आहे. गडकोट आणि किल्ल्यांवर काहीच काम झालेलं नाही. जलपूजनाच्या दिवशी शंका आली होती, पण काही बोललो नाही. आता मात्र हे सर्व जनतेला फसवण्याचं काम वाटतंय. SambhajiRaje छत्रपती यांनी सरकारला गडकोटांच्या देखभालीसाठी आणि विकासासाठी निधी देण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी म्हटलं की दहा ते बारा किल्ले समुद्रात आहेत आणि त्यांच्यासाठी योग्य निधी जाहीर होणं अत्यंत गरजेचं आहे. शिवाजी महाराजांचं नाव राजकारणात फक्त मतांसाठी वापरणं योग्य नाही. आता वेळ आली आहे की खऱ्या अर्थाने महाराजांच्या विचारांना आणि त्यांच्या वारशाला जपण्यासाठी ठोस काम केलं जावं.